नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय ते म्हणजे फिश फ्राय. आता फिश म्हटलं की खूप सारे फिशचे प्रकार आपल्याला आठवतात, पण आज आपण इथे पापलेट फ्राय करतोय आणि त्याची संपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. वरचं जे आवरण आहे तर ते अगदी पापडासारखं कुरकुरीत राहावं, वरचं आवरण अजिबात तेलामध्ये सुटू नये यासाठी भरपूर साऱ्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. त्यासोबतच आपल्याला पापलेट ताजा आहे हे कसं ओळखावं किंवा तो शिळा आहे हे दोन्ही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी सांगितलेलं आहे. तर तुम्ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, रेसिपी कुठेही स्किप करू नका. तुम्ही आवरण बघू शकता, या पद्धतीनं असं लावलं की अजिबात कुठेही आपलं जे वरचं आवरण आहे ते निघत नाही. कमाल अगदी आपलं हे पापलेट भरलेलं तयार होतं. तर त्यासाठी नवरोबांनी सकाळ सकाळी जाऊन पापलेट घेऊन आले होते आणि हे पापलेट आता तुम्ही बघू शकता भरपूर मोठे पापलेट आहेत. असे भरलेले मोठे पापलेट असले की खायलासुद्धा मजा येते आणि बनवण्यासाठी सुद्धा बरं वाटतं. तर आता इथे बघा, हे पापलेट स्वच्छ सुरुवातीला धुवून घ्यायचे आहेत, हे साफ करूनच आणलेले आहेत. फक्त इथे तोंडाचा भाग कापलेला नाही, तर तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही कापू शकता, नसेल तर असंच सुद्धा फ्राय केलं तरीही चालेल. तर आता हे जे वरचं आहे तर ते आपण आता काढून घेऊया. तर या साईडच्या अशा कडा तुम्हाला जर बघा काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता, नाही काढल्या तरीही चालेल. नंतर कुरकुरीत होतात आणि आपण खाताना सुद्धा काढू शकतो. फक्त तोंडाचा भाग तेवढं काढायचं गरजेचं आहे. तुम्हाला वाटलं तर काढा, मी काढणार नाही, तसंच मी फ्राय करणार आहे, जेणेकरून ते दिसायला सुद्धा पापलेट खूप सुंदर दिसतं. या पद्धतीनं बघा काप करून घ्यायचे आहेत पापलेटला आपल्याला. तर अशा पद्धतीनं काप केले की पापलेट बघा अगदी मसालासुद्धा आपल्याला आतमध्ये छान भरता येतो आणि खातानासुद्धा अगदी छान चवीला लागतात, कारण आतमध्ये जितका मसाला जाईल तितके ते चवीला सुंदर लागतात. तर यासाठी अशा पद्धतीचे कट मारून घ्यायचे आहेत. आता इथे बघा, आता ओळखायचा कसा ते सांगते मी तुम्हाला. तर दाबून बघायचं, अगदी मऊ नसेल म्हणजे नरम नसेल तर तो कडक असेल तर बऱ्यापैकी आपला हा पापलेट ताजा आहे आणि जर नरम असेल तर तो शिळा आहे. शिवाय पापलेट घेत असताना पूर्णपणे पांढरा शुभ्र असा पाहिजे, थोडंसं काळसर या पद्धतीनं आणि पांढरा हवा. जर पिवळा कुठे पडलेला असेल तर तो घ्यायचा नाही, तो शिळा असतो. आता अशा पद्धतीचा पापलेट तुम्ही बघा फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता, पण फ्रीजमध्ये स्टोअर करू करत असताना बघा अगदी तीन दिवसाच्या वरती स्टोअर करू नका आणि स्टोअर करत असताना त्याला हळद मीठ वगैरे काही लावायचं नाही, जेणेकरून तो छान पद्धतीनं लागतो नंतर खाल्ल्यावर सुद्धा काढून जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा. पण तीन दिवसाच्या वरती जर आपण फ्रीजमध्ये ठेवला तर त्याची जी मूळची चव असते पापलेटची तर ती बऱ्यापैकी लागत नाही, भेटत नाही आपल्याला ती चव. त्यासाठी तीन दिवसाच्या वरती अजिबात फ्रीजमध्ये स्टोअर करू नका. आता बघा आपल्याला याला मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी इथे सुरुवातीला जो लिंबाचा रस टाकला मी तर तो दोन लिंबाचा रस होता, तर भरपूर निघाला तो पूर्ण. बघा चार पाच चमचे लिंबाचा रस दोन्ही साईडनी टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती मीठ टाकायचं आहे, तर मीठ पण दोन चमचे मीठ मी इथे घातलेलं आहे. आता तीन आहेत मोठे पापलेट आहेत म्हणून मीठ थोडंसं जास्तच वापरलं. दोन्ही बाजूनी मीठसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जे वाटीमध्ये आहे ते कोकम आहे, तर बघा इथे तुमच्याकडे आगळ असेल तर तुम्ही आगळसुद्धा इथे वापरू शकता. जर आगळ नसेल, कोकम असेल, आता मच्छी बनवतोय म्हणजे कोकम तर असायलाच हवा, किंवा चिंच असेल तर चिंचचा कोळसुद्धा तुम्ही याच्यावरती टाकू शकता. आता इथे बघा आपल्याला कोकम असेल तर मी इथे कोकम वाटून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून कोकम मिक्सरमधून वाटून घेतला आहे. अगदी छान पेस्ट अशी बनवून घेतली आणि तीसुद्धा आपल्याला दोन्ही साईडनी छान कोट करून घ्यायची आहे, लावून घ्यायची आहे. तर वाटीमधली पूर्ण आपल्याला दोन्ही साईडला लावून घ्यायची आहे या पद्धतीनं. याच्याने अगदी छान चव येते कोकममुळे, चवीला भन्नाट लागते हे पापलेट. इथे सर्व बाजूंनी आता लावून घेऊयात. तोपर्यंत आता साईडला आपण मॅरिनेशनसाठी पंधरा मिनटं ठेवून देऊया मच्छी. एका वाटीमध्ये हळद घातली एक चमचा, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इथे आपण मिरची पावडर वापरलेली आहे. सोबतच आपल्याला लागणार आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट, तर ती घालून घेतली दोन चमचे मोठे, छान अशी बनवून घेतली होती, तर ती घालून घेतली आणि त्याच्यासोबतच आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तर सुरुवातीला एक चमचा आणि नंतर एक चमचा असं करून दोन चमचे तेल घातलेलं आहे. हा सर्व मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं ओलसर मसाला करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला दहा पंधरा मिनिटांनी आपल्याला बघा या पद्धतीनं छान हा मसाला दोन्ही साईडनी आपल्याला लावून घ्यायचा आहे. लावत असताना अगदी वरतून सुद्धा छान लावून घ्यायचा आणि जे आपण कट्स मारलेले आहेत तर त्या कट्समध्ये सुद्धा छान मसाला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून पापलेट आपलं खात असताना खूप सुंदर लागतं. या मसाल्यामुळेच चव खूप छान येते. तर बघू शकता अशा पद्धतीनं एक एक करून आपल्याला तिन्ही पापलेट छान कोट करून घ्यायचे आहेत. विशेष म्हणजे कोकम लावल्यामुळे आपण खूप छान चव येते. आवर्जून कोकम असेल तर नक्की लावा किंवा चिंचसुद्धा मी तुम्हाला सांगितलं, चिंचेचंसुद्धा तुम्ही थोडीशी पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता आणि ते सुद्धा याच्यावरती लावू शकता. या पद्धतीनं छान कोट करून घेतलं. आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि पुढची तयारी करायची आहे. अगदी छान पद्धतीनं या पद्धतीनं केलं की कोट होतं मस्त, ओलसर करून घ्यायचं. आता इथे बघा अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. सोबतच एक चमचाभर मिरची पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमचा इथे मीठ वापरलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. हा कोटिंगसाठी आपण वरचं आवरण आहे त्याच्यासाठी आपण हे मस बनवलेलं आहे. आता हे सुद्धा बघा या पद्धतीनं तयार झालेलं आहे. आता आपल्याला पॅन ठेवायचा आहे आणि पॅनवरती तेल घालून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्याला इथे पसरट पॅन ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला इथे बघा मच्छीसुद्धा अशी मोठा पॅन असावा, कारण आपल्याकडे पापलेटसुद्धा मोठेच आहेत. या पद्धतीने बघा सर्व आपल्याला एक एक पापलेट घेऊन या रवा आणि तांदळाच्या कोटिंगमध्ये ठेवून घ्यायचं आहे. जेव्हा ठेवत असतो तेव्हा खालच्या साईडनी छान अगदी पूर्णपणे मसाला लागलेला असावा आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. नसेल तर लावून घ्यायचं आणि मग ठेवायचं. आता वरतूनसुद्धा बघू शकता आपल्याला अगदी हलक्या हाताने रवा आणि तांदळाचं कोटिंग करायचं आहे, दाबायचं बिलकुल नाही. त्याच्यामुळे काय होतं, जास्त दब अगदी कोट होतो आणि नंतर मग तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जितकं जमेल तितकं हलक्या हाताने आपल्याला इथे कोट करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीनं हे पापलेट ठेवून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. तर अगदी बघा इथे आपण आता शालो फ्राय करतोय. एक बाजू भाजून छान झाली तळून की आपल्याला दुसरी बाजूसुद्धा बघा या पद्धतीनं भाजून घ्यायचे पलटून. अजिबात जास्त अजिबात तेलामध्ये आपला हा रवा सुटत नाही. अगदी छान पद्धतीने इथे कोटिंग जशीच्या तशी राहते. तर हे पलटी करत असताना पापलेटची आपली शेपटी तुटलेली आहे सुरुवातीला बघा, सुरुवातीचं हे पहिलं पापलेट आहे. तर तुम्ही असं करू नका, जर तुम्हाला अख्खं पापलेट हवं असेल तर मधूनच कलथा लावून उचलायचं आहे, शेपटीला पकडायचं नाही. शेपटीला पकडल्यामुळे मी ते तुटलेलं आहे. तर आता जो काही मसाला असेल तो आता ठेवल्यामुळे बघा अशा पद्धतीनं थोडासा ओलसर असल्यामुळे तो निघू शकतो. तर परत आपल्याला या पद्धतीनं मसाला लावून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडनं छान रवाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. याच्यावरती सुद्धा हलक्या हातानेच आपल्याला बघा असं ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्या कट्समध्ये रवा वगैरे हे भरण्याची गरज नाही, मसाला आपण छान भरलेला आहे त्याच्यामुळे बघू शकता अगदी छान पद्धतीने सर्व कोट केलेलं आहे. तर या पद्धतीनं तळून घ्यायचं. दुसरं सुद्धा बघू शकता मस्त अगदी जशाच्या तसे पापलेट आपले इथे निघतात, अजिबात कुठे तेलामध्ये रवा सुटत नाही. हे दुसरं सुद्धा आपण अगदी हलक्या हाताने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करत असताना शक्यतो करून दोन चमच्यांचा वापर करायचा, दोन्ही साईडनी अगदी अलगद उचलायचा आहे. हे बघू शकता खूप सुंदर इथे तयार झालेलं आहे. फायनली आपलं पापलेट बनून तयार आहे. बघू शकता तुम्ही अजिबात कुठेही रवा निघलेला नाही, कोटिंग जशीच्या तशी राहिलेली आहे. अगदी छान दिसायला सुद्धा दिसतंय आणि तितकंसं सुंदर सुद्धा झालेलं आहे. योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. या पद्धतीनं तुम्ही बनवलात तर अगदी बाहेरचं पापलेट खायची कधीही तुम्हाला इच्छा होणार नाही. नेहमी तुम्ही या पद्धतीनं घरीच बनवून खाल. इथे हे दोन्ही सुद्धा तयार आहेत आणि ते मोठं एक आपलं बनवलेलं ते सुद्धा तयार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा पापलेट बनवून बघा, खूप भन्नाट होतात चवीला.
रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. या पद्धतीने एकदा बनवून बघा, अजिबात कोटिंग निघणार नाही आणि चवीला भन्नाट होतात. चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेलघंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पो आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. तर चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.